मलिकवाडला पंच्याऐंशी टक्के मतदान, तीन प्रभागात शांततेनं मतदान. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर चिकोडी सदलगा मतदारसंघात मलिकवाडसह परिसरात मंगळवारी सात रोजी शांततेत मतदान झालं. गावात तीन प्रभागात मतदान झालं. सकाळी सात वाजता मतदानाला प्रारंभ झाला. साडेसात ते दुपारी एक वाजेपर्यंत मतदान केंद्रावर मोठी गर्दी होती. दोन तीन प्रभागात तुरळक तुरळक प्रमाणात गर्दी होती. उन्हाची तीव्रता अधिक असल्यानं ग्रामपंचायत पटांगणात मंडपाची व्यवस्था झाली होती. मतदारांना उन्हापासून बचाव मिळाल्यानं समाधान व्यक्त केलं. दुपारी दोन ते साडेतीन या काळात मोजकेच मतदान झालं. त्यानंतर चार ते पाच या वेळेत तिन्ही प्रभागात मतदारांची गर्दी झाली होती. प्रत्येक मतदान केंद्रात ओळख पटवून प्रक्रिया करण्यास चार कर्मचारी व एक पोलीस नेमणूक केले होते. या प्रक्रियेला जवळपास दोन ते तीन मिनिटं वेळ लागत होता. काँग्रेस व भाजपा पक्षाचे नेते मंडळी, कार्यकर्ते मतदारांना आणण्यासाठी चारचाकी वाहनाची व्यवस्था केली होती. मध्यंतरी वरिष्ठ अधिकारी केंद्राला येऊन भेटी दिल्या. एकूण तीन प्रभागात दोन हजार सातशे सत्तावन्न मतदानापैकी प्रभागात बाराशे छप्पन पैकी एक हजार पंच्याहत्तर, दुसऱ्या प्रभागात सातशे अठ्ठावन्न पैकी पाचशे अठ्ठेचाळीस तर तिसऱ्या प्रभागात आठशे त्रेचाळीस पैकी सातशे तेहतीस झालं असून एकूण दोन हजार पाचशे छप्पन मतदान झालंय. त्यामुळे पंच्याऐंशी टक्के मतदान झालंय. उमेदवारांचं भवितव्य मतपेटीत बंद झालंय. यावेळी बूथ केंद्रातील अधिकारी, पोलीस कर्मचारी यांनी सरकारी शाळेच्या कर्मचाऱ्यांनी वेळेत चहा, नाश्ता व दुपारी जेवणाची सोय केली होती. यावेळी आशा कार्यकर्त्या, बीएलओ कर्मचारी, ग्रामपंचायत कर्मचारी यांनी विशेष सेवा बजावली. यासह पोलीस बंदोबस्त ठेवला होता. विशाल क्रांती विशाल क्रांती न्यूजसाठी अमर माने, मलिकवाड.